हम्म.
चल आपण ना एक गेम खेळूयात.
हम्म.
दोघांचं पहिलं इम्प्रेशन काय होतं? म्हणजे तिला बघून पहिल्यांदा तुला काय वाटलेलं?
हम्म.
तिला तू
गुदगुदे म्हणजे PM आतून.
म्हणजे तुला जेन्युअनली तिच्याबद्दल प्रेम वाटलं. तुला काय वाटलं?
मला तर त्यांचा स्वभाव नाही का, स्वभाव आवडला.
दोघांपैकी जास्त रोमॅन्टिक कोण आहे?
मीच.
तेच.
भांडण झालं तर सॉरी कोण म्हणतं अगोदर?
सगळ्यात मी.
तेच.
एकमेकांशिवाय दिवस काढायचा असेल तर तो जाईल का?
मम्मी मला नाही जाणार.
तुझं जाईल?
नाही.
मग तू आता माहेरी वगैरे गेलीस तर?
ते सोबतच असतात.
<laughs> मी नाही सोडत.
बरं,
मला करमत नाही, त्यामुळे मी नाही सोडत.
मी हिला सोडणारच नाहीस कधी एकटा तू?
नाही नाही, एकटीला नाही सोडू शकत, माझा जीव जाईन.
बरं, तिच्यातली एखादी सवय तुला बदलायची असेल तर तू काय बदलशील?
नाही, सव काय सांगू शकत नाही.
तुला तुला काय बदलायचं असेल ह्याच्यातलं काय बदलशील?
त्यांचा राग, ते थोडं चिडचिड चिडचिड करतात. राग.
तू बदलशील तिच्यासाठी हे?
बदलणार ना, का नाही बदल? फक्त राग काय येतो माहितीये का? चिडचिड का होते? पोटात काय नसल्यावर मला राग येतो.
बरोबर आहे.
अन्न पोटात असलं तर बोलायला खाऊन बोलतो, कारण ताकद तिथूनच येते ना मला. चटणी भाकर खाण्याला मुलगा आहे.
बरोबर.
हम्म.
तुला येतं का भाकर वगैरे बनवता?
आता तिने खोटं बोलत नाही.
हो, आता
वांग्याची भाजी म्हणजे कालवण एक नंबर केलं होतं, असं वाटलं चाट, ते काय म्हणतात, चाटून पुसून खाल्लं मी.
तू तिच्यासाठी काय बनवलेस आतापर्यंत?
हम्म.
तू तिच्यासाठी काय बनवलेस आतापर्यंत?
मी काय अजून नाही केलं, पण करणार.
काय बनवशील पहिलं पदार्थ तिच्यासाठी?
पहिलं गुलाबजाम करेन मी तिच्या.
बघ हा, आम्हाला टॅग कर.
मी स्वतःच्या हाताने.
हो. सर्वात जास्त शॉपिंग कोण करतो?
संजना, मी नाही करत.
सकाळी उठल्यावर फोन आधी घेतात की एकमेकांशी बोलतात?
आमच्या मॅडम काय करतात, टीव्ही पैसे जातात, रिमोट घेतात, टीव्ही लावतात सकाळ सकाळ उठले उठले.
एकमेकांसाठी केलेली एक छानशी गोष्ट.
काल उपवास होता ना.
हा, मग
श्यान लय गोष्ट भारी केली होती.
काय
नको सांग.
सांग.
संजनच सांग.
काय नाही, मी रुसले होते तर मला ताट नाही का वाढलं होतं त्यांनी, जे त्यांच्या हाताने वाढलं.
हम्म.
अरे वा.
आणि प्रेमाने गाज बी बोलावं.
पब्लिक मध्ये कोण जास्त लाजत?
तीच तिला असती सुरज चव्हाण गाजत.
ओ हो, कडक.
हम्म.
तिच्याबद्दल एका शब्दात तुला वर्णन करायचंय.
म्हणजे कस?
मग एका शब्दात तिला सांगायचंय, म्हणजे हा शब्द म्हटला की संजना ओळखली पाहिजे.
संजू.
तू काय सांगशील?
संजना.
साधं बोला.
जास्त रागीट कोण आहे?
मी.
तिला नाही येत राग.
तिला आल्या मग नाही, ती काली माता आहे माझी, मग तर काय खरं नाही.
जास्त खादाड कोण आहे?
मला लागत.
तेच.
ती नाजूक आहे ना, नाजूकच खाते कमीच.
बरं, समुद्रकिनारी फिरायला जाशील की डोंगरावर फिरायला जाशील?
डोंगर.
तिला समुद्रात जायचं असेल तर?
मग तिला सोडून येतो तिथं नावच.
अरे, आता बोलला तिला सोडणार नाही म्हणून.
मी सोडीन का? कधी कधी आवड आहे मला कॉमेडी करायची मध्ये मध्ये.
मूवी नाईटला जाशील की डेट नाईटला जाशील? म्हणजे
डेट.
बरं, फोनवर बोलशील का मेसेजवर बोलशील?
मी कशावरच नाही बोलायचं,
फोनवर बोलाय.
मला आवडतच नाही बोलाय. मी व्हॉइस मेसेज वर बोलत.
बरं, घरचं जेवण की बाहेरचं जेवण?
मला घरचं आवडतं, तिला बाहेरचं आवडतं. आमचं एक नाही सध्या.
मला बाहेरचं खूप आवडतं.
तिचा आवडता रंग कोणता आहे?
ब्लॅक सुरत. आता काय सांगू,
बरं, सूरजचा आवडता रंग कोणता?
ब्लॅकच.
मला भीतीचा आवड कार सावलाय ना, मी कन्हैया आहे काना.
अशी एखादी व्यक्ती किंवा गोष्ट जिच्याशिवाय तू राहू नाही शकत.
हीच आहे ती.
तुझं काय सांगशील?
माझा जीव वर खाली होता. मी 5 मिनिटं गेलो ना बाहेर तरी चिंता होती की बायको एकटीच आहे, इतका जीव आहे माझा बायको.
हम्म. बरं, आता तुझ्या लग्नात हा,
घरात हाय बहीण, पण मला लय काळजी आहे ती, खोटं बोलत नाही.
मग तू तिला घेऊन जातो शूटला वगैरे जाताना?
हा सुटला नाही घेऊन जात, पण माझा जीव वर खाली होतो.
हा.
म्हणजे एवढा जीव आहे, मी तुम्हाला काय सांगितलं.